नसलेले हात आभाळाला लावण्याची जिद्द असलेल्या या लक्ष्मीनं सरस्वतीलाही प्रसन्न केलंय. सोलापूरच्या वालचंद कॉलेजची लक्ष्मी 12वीमध्ये 65% मिळवून उत्तीर्ण झाली आहे, कारण तिचं शारीरिक अपूर्णत्व कधीच तिच्या मानसिक कणखरतेच्या आडवं आलं नाही.
दहावीला पण रायटर नाही घेता दहावीची एक्झाम पास झाले. दहावीपेक्षा आता मला बारावीला जास्त टक्के मिळालेत आणि मी आता पूर्ण हँडल करते, म्हणजे कॉलेज वगैरे पूर्ण. आणि घरामध्ये पण खूप सपोर्ट करतात मला आणि आई वडील पण खूप सपोर्ट करतात, शिक्षक सपोर्ट करतात, फ्रेंड्स सपोर्ट करतात.
वडील रिक्षाचालक, घरची गरिबी, जन्मजात अपंग असणं या असल्या सबबी लक्ष्मीनं कधीच दिल्या नाहीत.
मी तिला रोजचं वेणी घालते, आंघोळ घालते, स्वतः आपलं आपण जेवण करते, चहा गरम करून पिते, आपलं आपण समजा व्यवस्था करून शाळेला जाते, अभ्यास स्वतः करते, स्वतः लिहिते, स्वतः वाचते, काय आम्हाला टेन्शन नाही देत तिनं. आपलं आपण समजा करते, जेवण, अभ्यास, आम्हाला काय नाही सांगत.
लक्ष्मीला आता कलेक्टर व्हायचंय आणि तिचं हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी अनेक हात सरसावले आहेत.
महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थिनींना आणि विद्यार्थ्यांना प्रेरणा देणारं कार्य आपल्या ड्रीम फाउंडेशनच्या विद्यार्थिनींनी केली. वालचंद कॉलेज, आपलं ड्रीम फाउंडेशन परिवार आणि त्यांचं कुटुंबीय या सर्वांचं नाव तिनं रोशन केलेली आहे. भविष्यामध्ये तिला जिल्हाधिकारी व्हायचं आहे आणि तिच्या सर्व स्वप्नांसाठी आम्ही वैयक्तिक शुभेच्छा देतो.
लक्ष्मीला शिकवायचंच हा तिच्या वडिलांचा हट्ट होता, पण त्यांनी दिलेला आजचा संदेश हेच या बातमीमागचं सार आहे.
मी एवढंच सांगू शकतो की ज्यांना हात आहेत त्यांनी कुठेही न खसून जाता, मला कमी मार्क मिळाले किंवा नापास झालो असं न बाळगता लक्ष्मीच्याकडे बघून त्यांनी स्वतःची तयारी पुढे करावी आणि कुठलाही येडावाकडा विचार न करता सरळ रस्त्यानं चालावं, 100% ते यशस्वी होतील.
आयुष्यात खूप माणसं भेटतात, वाऱ्याच्या झुळकासारखी येतात आणि जातात, पण काही माणसं अशी असतात जी कायमची मनात घर करतात आणि जीवनाचा एक वेगळा अर्थ सांगून जातात. लक्ष्मीने चालवलेली सरस्वतीची ही अनोखी उपासना असाच जीवनाचा अर्थ सांगून जाणारी आहे. तिची जिद्द, मेहनत आणि इच्छाशक्तीला खरंच तोड नाही. अयुब कागदीसोबत शिवकुमार पाटील, ABP MAJHA, सोलापूर.